नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 22 जूनच्या आजच्या टॉप आणि ठळक महत्त्वपूर्ण बातम्या आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा हा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना देखील लवकरात लवकर पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण बातमी. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी व महत्त्वपूर्ण बातमी तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात ही या तारखेला हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याची तारीख देखील ही फिक्स करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान पीक विमा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची. तर प्रतीक्षा संपली, या जिल्ह्यातील 75% पीक विमा वाटप हे सुरू, तर मुंडेंची घोषणा. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे शेतकऱ्यांसाठी 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 123 कोटी रुपयांचा पीक विमा मिळणार, याद्या झाल्या जाहीर. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंपाच्या किमती झाल्या कमी, आता 3.5 व 7.5 आणि 10 HPच्या सौर पंपाची किमतीही शेतकऱ्यांना ह्या कमी झाल्या आहेत. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे PM किसान योजनेसंदर्भात. PM किसान योजनेचे पैसे हे वितरित झाले तर शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा झाले का? तर मित्रांनो, हे देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात. तर या योजनेबाबत जिल्हा कृषी विभागांकडून शेतकऱ्यांना महत्त्वाचे आवाहन हे करण्यात आले आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना 26 जूनपर्यंत या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर याची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. तर मित्रांनो, या गावातील दूध 20% वाढले, तर कामधेनूच्या योजनेच्या गावातील दुधाचा झाला 20% वाढ. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे या कारखान्यातून ऊस उत्पादकांच्या खात्यांवरती दुसऱ्या हप्त्याचे 8.45 कोटी हे जमा करण्यात येणार आहेत. अशा होत्या आजच्या टॉप आणि ठळक महत्त्वपूर्ण बातम्या. तर अशाच रोजच्या टॉप आणि ठळक महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.